बहुमहायुतीचे उमेदवार रमेश बोरनारे यांच्या गाडीवर करण्यात आलेली आहे त्यासोबतच त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील मारहाण करण्यात आलेले आहेत मात्र ही घटना घडल्यानंतर आता त्यांनी तुमच्यावर आरोप केलेला आहे अशी घटना काही घडलीच नाही उलट त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या कार्यकर्त्याला आम मारलं बरोबर जर गाडी घडली फुटली असती तर काही ते खूप गपचूप असले असते का ते खोटं आहेत त्यांना पहिल्यापासून सवय आजपासून नाही लहानपणापासून खोटं बोलतात ते अशी काही घटना घडलीच नाही अशी घटना घडली माझ्याकडे आग फोटो आहे दाखवत त्यांनी हा मुद्दा त्यांना त्यांना माहिती आहे त्याचा पराजय टक्के झालेला आहे म्हणून पूर्ण तालुक्यात काहीतरी खोटी अफवा फसवायची म्हणून काहीतरी आम्ही करतो म्हणे तो बाहेरच्या गाड्या आल्या हे आल्या मी त्यांचे इंटरव्ह्यू बघितलं कुठली गाडी दिसती तुम्ही पूर्ण शहरात फिरत असताना बाहेरची एकतरी उलट त्यांनीच गुंड आणले त्यांनीच हे केलंय आरोप करता आम्ही सारे लोक आहेत ते राजकारणात पाच वर्ष झाले लोक असेच प्रेम आमच्यावर करत नाही पंच्याण्णव पासून मला नगराध्यक्षपथ दिलेले लोकांनी असे दादागिरी केल्यावर होत नाही ते आता आले त्यांनी किती दादागिरी केली त्यांनी पाच वर्ष त्यांच्यावर पाच गुन्हे भाऊजाईला मारलं स्वतःच्या ते त्यांच्या विरोधात बोल बोलणार ते घोडगेला मारलं ते मधसागरला मारलं पत्रकाराला मारलं असे आम्ही धंदे केले नाही आता त्यांना खोटं बोलून त्यांना माहिती आहे तर आता पडणार आहे आपण म्हणून त्यांनी असा आरोप केलेला आहे माझ्यावर बाकी काहीच नाहीये तिथे जाऊन तुम्ही बघू शकता लोकांना विचारू शकता जे हे जसे आता तिथे लोक त्यांना चाहतेच नाही त्यांचे आता इथे आले सगळे पब्लिक आमची आहे ते आल्यावर कोण जमत नाही मी आले ते शंभर लोक जमतात म्हणून त्यांना पूर्ण शहरात असं वाटू लागलं ग्रामीण मध्ये पण ही परिस्थिती आहे त्यांनी फक्त भ्रष्टाचार केला बाकी काही केलं नाही स्वतःचे पुढारी स्वतःचे भाऊ सांभाळले स्वतःचे हे सांभाळले तेच दादागिरी करतात आता जो माणूस स्वतःच्या भाऊजाईला मान देतो शिव्या देतो त्यांनी भर सभेत मालगावला शिवाय देते तो मला सांगतो मी दादागिरी गेली मला तीस तीस थी वर्ष लोक असे प्रेम करत नाही राजकारणात दोन हजार सतराला पहिले जिल्हा परिषदला निवडून आले पंच्या आपण जर पाहिलं तर म्हणून त्यांनी मुद्दा मुन्हेनसे ड्रामा केलेला आहे घटना काही घडली नाहीये त्यांना त्यांनी पूर्ण फिरले ते पूर्ण तालुक्यात फिरल्यावर त्यांना असं वातावरण वाटलं मग आता काय करायचं बदनाम कसं करायचं काहीतरी जातीवाद करायचं काहीतरी हे करायचं हिंदू मुस्लिम करता सेट एक मोठा व्यापारी आहे तो काही भांडणार आहे एखादा गुन्हा दाखवावा नव्वद पासून नगरसेवक आहे हे राजकारणात नवीन आहे आणि चिडचिड करणं भांडणं करणं हे यांची सवय आहे हा कोटा आहे आहे प्लॅन आहे लोकांना संभ्रम निर्माण करायचं तालुक्यात काहीतरी घटना उलाली दादागिरी होऊ लागली अखिल सेठ एकदम सज्जन माणूस आहे मोठा व्यापारी आहे

मग मग सारखं लढावं ना तीन हजार कोटीचे काम केलेली आहे ना त्यांनी मग घाबरायचं कशा आलं घरी झोपून राहायचं लोक निवडून घटना आहे वैजापूरचं राजकारण कधी बिघडलं मी राजकारणात जुन आहे हे जेव्हापासून राजकारणात आले तेव्हापासून बिघडलं त्याच्या पैसे कधी नाही मी वाणी साहेब समोर दोन निवडणूक लढलो पण आम्ही प्रेमात संबंधित होते जेव्हा भाऊसाहेब तात्या चार निवडणूक लढल आज पण आमची मैत्री आहे आ, एक समोर बार बार मी समोर लढलो मैत्री संबंध आहे यांच्या बरोबर कोणाही संबंधच नाही राहू शकत हे फक्त स्वतःच्या करता आहे लोकांकरता नाहीये आतापर्यंत राजकारणात सगळ्यांविरोधात मी लढलेलो आहे हे आज मोठे त्याच्यातून दोन आज नाही आपल्यात त्यांच्या विरोधात लढलेलो आहे आमचे मैत्री संबंध नव्हते कधी अशी गडबाजी टेन्शन कधी नव्हतं हे आल्यापासून राजकारणात म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी कोण विरोध केले बोल बोट टाक हे टाक अशी सवय यांची त्यांचं कुटुंब अर्धा आमच्या सोबत आहे त्यांची भाऊजाई आमच्या म्हणजे सटाने एक चुलत भाऊ आहे सरपंच चिज्जडगावचा आमच्या सोबत आहे त्याचं कुटुंब सांभाळू शकत नाही तर लोकांना काय सांभाळणार कुटुंब <laughs> <laughs> <है>? सांभाळू शकत <laughs> नाही लोकांना <laughs>